ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील पाचशे गाड्यांच्या ताफ्यासह मातोश्रीकडे रवाना. ताफ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे कालपासून सोशल मीडियावर चर्चा होताना दिसून येत आहे. तर आज शक्ती प्रदर्शन करत पैलवान चंद्रहार पाटील हे मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याचंही सोशल मीडियावर चर्चा होती.
आज सांगलीतून पैलवान चंद्रहार पाटील हे मातोश्रीकडे पाचशे चारचाकी गाड्यांच्या ताफ्यासह जात असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. त्यामुळे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे शिवसेनेत प्रवेश करणार हे नक्की झालं आहे. सकाळी या गाड्यांचा ताफा निघाला असल्याचे सांगण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.